शुभप्रभात, स्वागत आहे तुमचं माझ्या गरम मसाला या चॅनलमध्ये. आणि आज मी बनवणार आहे मस्त अशी कुरकुरीत शंकरपाळी. चला तर मग बनवूया. तर ज्याही कोणाला कुरकुरीत एकदम शंकरपाळी आवडत असतील तर अशा प्रकारे तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर त्यासाठी साहित्य घेतलेलं आहे मी, अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे, साजूक तूप, अर्धी वाटी साखर घेतलेली आहे, पाच ते सहा इलायची घेतलेली आहे आणि मैदा घेतलेला आहे, चिमूटभर मीठ घेतलेला आहे, त्यामध्ये अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे. हे जे प्रमाण आहे सर्व अर्धी अर्धी वाटी सेम घेतलेलं आहे. फक्त यामध्ये मैदा जो आहे आपला तो मी थोडा एक्स्ट्रा जास्त घेतलेला आहे, कारण सहा ते सात वाटी जो आहे तो मैदा त्यामध्ये जाणार आहे. तर अशा प्रकारे हे साहित्य जे आहे ते घेतलेलं आहे. त्यानंतर इलायची आहे ती बारीक करून घ्यायची आहे. तर बारीक करण्यासाठी मी मिक्सरच्या भांड्यात ती ॲड करणार आहे आणि त्या भांड्यामध्ये साखर जे आहे त्या टाकणार आहे. हे साखर टाकल्यामुळे इलायची लवकर बारीक होते, म्हणून दोन्ही एकत्र मी वाटून घेणार आहे मिक्सरच्या भांड्याला लावून मिक्सरला. तर हे बघा, त्याची पिठी साखर जी आहे ती तयार झालेली आहे, वाटून घेतलेलं आहे मी एकदम बारीक. त्यानंतर पातेलं ठेवलेलं आहे गॅसवर आणि अर्धी वाटी जे दूध होतं ते त्यामध्ये मी ओतलेलं आहे. दूध थोडंसं गरम होऊ द्यायचं आहे थोडंसं, आणि त्यानंतर त्यामध्ये जी पिठी साखर बनवलेली आहे तुम्ही अख्खी पण टाकू शकता, काय हरकत नाही. फक्त मला इलायची बारीक करायची होती म्हणून मी ती पिठी साखर त्याची तयार केलेली आहे, कारण ती दुधामध्ये आता मेल्टच होणार आहे. तर हे बघा, थोडंसं चम्मचने त्याला मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि चेक करायचं आहे की साखर आपली त्यामध्ये मेल्ट झाली किंवा विरघळली की नाही ते. तर हे बघा, मी लो गॅस ठेवलेला आहे एकदम आणि मी ते मिक्स केल्यानंतर हे बघा बघते आहे की त्यातली जी साखर आहे ते एकदम विरघळली की नाही. तर थोडीशी बारीक बारीक आहे अजून त्यामध्ये, तर थोडा वेळ मी ठेवलेला आहे आणि ते आता हे बघा उकळी त्याला आलेले आहे थोडीशी बारीक एकदम आणि हे गरम झालेलं आहे. त्यानंतर थंड करून घेतलेलं आहे पाच ते दहा मिनिटासाठी आणि नंतर त्यामध्ये तूप ॲड केलेलं आहे. तूप हे साजूक तूप आहे, तर हे गोवर्धनचं आहे, ज्याची टेस्ट छान लागते आणि फ्रेग्रन्स पण छान येतो, म्हणून मी गोवर्धनचं जे तूप आहे ते ॲड केलेलं आहे त्यामध्ये. त्यानंतर चिमूटभर मीठ घेतलेलं आहे आणि हे जे मिश्रण आहे सर्व एका परातीमध्ये घेतलेलं आहे सर्व. आणि हे आता आपल्याला याचा डो तयार करायचा आहे. तर त्यासाठी हे जे मिश्रण ॲड केलेलं आहे त्यामध्ये अर्धी अर्धी जशी वाटी तूप, साखर आणि दूध घेतलेलं होतं त्याच प्रमाणामध्ये आपल्याला सहा ते सात वाटी सहा वाटी मी मैदा घेतलेला आहे. तर हे सर्व मिक्स करून घेते आहे मी हाताच्या साहाय्याने. मिक्स म्हणजे मळायचं बिलकुल नाही पीठ, फक्त हलक्या हाताने त्याला त्याचा एक डो तयार करायचा आहे, गोळा तयार करायचा आहे आणि तो साईडला ठेवून द्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे गोळा तयार केलेला आहे, मळलं नाहीये बिलकुलही आणि तो साईडला दहा मिनिटासाठी फक्त रेस्ट करायला ठेवायचा आहे. दहा मिनिटानंतर तुम्हाला जसा वेळ असेल तसं तुम्ही ठेवू शकता, तर शक्यतो दहा मिनिटांमध्येच करू शकता, काय हरकत नाहीये. तर दहा मिनिटानंतर मी त्याचा एक गोळा घेतलेला आहे आणि तो लाटून घेते आहे व्यवस्थित. लाटण्यासाठी म्हणजे एकदम पातळ पण लाटायचं नाहीये, एकदम जाड पण नाही ठेवायचं आहे. थोडीशी आपण पुरी बनवताना पुरीपेक्षा थोडासा जाड ठेवायचा आहे. हे बघा, तर त्यासाठी मी एक लाटी तयार केलेली होती आणि त्याचे मी अशी फोल्ड करून घेतलेले आहे. वरती एक फोल्ड, खाली एक फोल्ड आणि असा चौकोनी त्याचा शेप दिलेला आहे आणि ते आता मी लाटून घेते आहे. लाटताना एकदम हलक्या हाताने लाटायचं आहे, बिलकुलही जोर द्यायचा नाहीये. आणि बघा, बघू शकता एवढं जाड ठेवलेलं आहे, म्हणजे जास्त जाड पण नाही, बारीक पण नाही. नंतर त्याच्या साईडचे जे कडा आहेत त्या मी कट करून घेते आहे आणि त्याला असा स्क्वेअर शेप देऊन सर्व शंकरपाळ्या ज्या आहेत त्या कट करून घेतलेल्या आहे. नंतर तेल आपलं गरम झालेलं आहे आणि त्यामध्ये शंकरपाळ्या ज्या आहेत त्या एक एक करून मी सोडणार आहे आणि लो गॅसवरती तळायचं आहे, म्हणजे आतमध्ये पण शंकरपाळी जी आहे ती कच्ची राहणार नाही, आतमध्ये पण तळल्या जाईल, म्हणून लो गॅसवर ठेवायचं आहे. बिलकुलही तुमची शंकरपाळी त्यामध्ये तेलकट होणार नाहीये, एकदम मस्त खुशखुशीत होते, म्हणजे क्रिस्पी होते. खुशखुशीत म्हणण्यापेक्षा क्रिस्पी होते. आणि ज्यांना कोणाला अशी कुडूम कुडूम खायला जी आवडत असेल शंकरपाळी, तर ती अशा प्रकारे नक्की तुम्ही करून बघा. कारण काही शंकरपाळ्या असतात त्या थोड्याशा तेलकट लागतात, तर ही बिलकुलही लागत नाही. तुम्ही नक्की अशा प्रकारे ट्राय करून बघा आणि रेसिपी कशी झाली नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर बघा, एकदम मस्त कुरकुरीत झालेले आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला बिलकुलही विसरायचं नाहीये. धन्यवाद.